Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी व्हिडिओला सुरुवात करते.
अकरा जानेवारीला आहे मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार, म्हणजे पाचवा गुरुवार आहे आणि आपल्याला पाच गुरुवार माता लक्ष्मीची सेवा करायची संधीही मिळणार आहे. आणि म्हणूनच आपण उद्यापन जे करायचं आहे ते संध्याकाळी अमावास्या जे पाच वाजून सत्तावीस मिनिटाने समाप्त होणार आहे, तर त्याच्या अगोदर आपल्याला आपलं उद्यापन हे करून घ्यायचं आहे. आणि त्याचबरोबर उद्यापन बरोबर आपल्याला एक अतिशय उच्च कोटीची सेवा करायची, ज्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये कायमस्वरूपी राहणार आहे. अतिशय उच्च कोटीची से सेवा आहे ती म्हणजे kumkumarchan पूजा. ही पूजा कशी करायची आहे, ती पूजा करताना कोणती काळजी घ्यायची आहे, कोणता मंत्र उच्चार करायचे, हा बद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. kumkumarchan पूजा ही लक्ष्मी मातेची मूर्ती, लक्ष्मी मातेचा फोटो किंवा श्रीयंत्रावर करू शकतात. श्रीयंत्रावर kumkumarchan करताना प्रथम अभिषेक कर करायचा असतो आणि मग आपल्याला kumkumarchan पूजा ही करायची असते. तर सगळ्यात पहिला जाणून घेऊया देवीला kumkumarchan करायचं म्हणजे आपल्याला काय करायचं आहे. तर आपल्याला देवीचा नाम जप करत एक एक चिमूट कुंकू देवीच्या पायापासून सुरू करून तिच्या डोक्यापर्यंत वाहायचं आहे किंवा आपल्याला देवीला कुंकुवाने अभिषेक करायचा आहे, ह्यालाच आपण kumkumarchan पूजा असं म्हणतात. देवीचा नाम जप म्हणजे आपल्याला ओम श्री महालक्ष्मी नमः असं म्हणू शकता तुम्ही. असं म्हणत म्हणत सुद्धा तुम्ही kumkumarchan करू शकतात किंवा आपल्याला श्रीसुक्ताचं पठण करायचं आहे किंवा देवीची स्तुती करायची आहे किंवा किंवा जे आहे नवार्ण मंत्र आपल्याला जप करत जे आहे kumkumarchan करायचं आहे. आता kumkumarchan आपण कधी करू शकतो? तर जशा काही विशेष तिथी असतात, जसं की अष्टमी आहे, चतुर्दशी आहे, पौर्णिमा आहे, नवरात्र आहे, लक्ष्मीपूजन आहे किंवा गुरुपुष्यामृत योग असेल आणि मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारी आपल्याला आवर्जून kumkumarchan पूजा ही करायची असते. त्याशिवाय जे आपण मंगळवारी, शुक्रवारी सुद्धा आपण kumkumarchan करू शकतो. kumkumarchan करताना आपल्याला काही काळजीसुद्धा घ्यायची असते, जसं की kumkumarchan करताना देवीची प्रतिमा किंवा जर आपण श्रीयंत्रावर करायचं असेल तर आपल्याला सगळ्यात पहिला ते स्वच्छ करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला एका ताटामध्ये ते ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला मृगमुद्रेने हे kumkumarchan करायचं असतं. आता मु मृगीमुद्रा म्हणजे काय, तर आपल्या अंगठा, त्याचबरोबर आपलं मधलं बोट आणि आपल्या करंगळी बाजूचं जे बोट त्याला अनामिका म्हणतात, ह्या तीन बोटानेच आपल्याला kumkumarchan हे करायचं असतं. देवीच्या पायापासून डोक्यापर्यंत आपल्याला कुंकू हे अर्पण करायचं असतं.
पूजा झाल्यानंतर आपण हे कुंकू जे आहे एका डब्बीमध्ये ठेवून द्यायचं आणि दररोज आपल्या कपाळावर ह्याने आपल्याला टिक्का हा लावायचा आहे. पण फक्त काळजी तुम्हाला ही घ्यायची आहे की हे जे एकदा आपण kumkumarchan करून जे कुंकू अर्पण केलेलं आहे ते पुन्हा आपल्याला कोणत्याही पूजेमध्ये वापरायचं नाही आहे. आपल्याला kumkumarchan करताना एक मंत्र जप करायचा असतो, तो मंत्र मी तुम्हाला आता सांगून देते. जेव्हा आपण कुंकू देवीला पायापासून डोक्यापर्यंत अर्पण करत असतो तेव्हा आपल्याला मंत्रोच्चारसुद्धा करायचे असतात. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. पुन्हा एकदा सांगते, या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. तर आपल्याला ह्या मंत्राचा निरंतर जप करायचा आहे. आता kumkumarchan आपण कुंकुवानेच का करतो, त्यामागे सुद्धा शास्त्र आहे. कारण कुंकुवात शक्तितत्व जागृत करण्याची क्षमता जास्त असते, म्हणूनच देवीला किंवा देवीच्या मूर्तीला kumkumarchan केल्यावर ती जागृत होते. मूळ कार्यरत शक्ती तत्वांची निर्मिती ही लाल रंगाच्या प्रकाशातून झाली आहे असं म्हटलं जातं. तर शक्ती तत्वाचे दर्शक म्हणजे म्हणून देवीची पूजा कुंकवाने केली जाते. आणि म्हणूनच आपल्याला मार्गशीर्ष महिन्यातल्या शेवटच्या गुरुवारी ही kumkumarchanची सेवा करायचीच करायची. अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे का, आणि ही सेवा केल्यामुळे माता लक्ष्मीचा आपल्या घरामध्ये अखंड वास होणार आहे. आणि कोणीही ही सेवा करायला चुकू नका, कारण पुन्हा ही संधी आपल्याला एक वर्षाने मिळणार आहे. आणि वर्षभर जर आपल्याला धनवर्षाव व्हावं अशी इच्छा असेल तर ही सेवा जी आहे माता लक्ष्मीची प्रत्येकाने करायची. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाला ही सेवा करण्याची संधीही मिळणार आहे. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.